प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आठ फेब्रुवारीच्या भागामध्ये इकडे मुक्ता सईला घेऊन जितकं पोलिसांपासून लपता येईल तितकं लपण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला आता इकडे मुक्ता तिला घेऊन बेंचच्या इकडे लपलेली असताना पोलीस इन्स्पेक्टर इकडे तिकडे चौकशी करत असतात, पण तोपर्यंत मुक्ता सईला घेऊन लपलेली असते आणि जिथे वाट मिळेल तिकडून पळण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे सागरसुद्धा फोटो दाखवून दाखवून सई आणि मुक्ताला कुठे पाहिलं का, पाहिलं का हे विचारण्याचा प्रयत्न करत असतो, पण कुणीही सई आणि मुक्ताला पाहिलेलं नसतं आणि त्यामुळे त्याला खूपच उदास वाटायला होतं आणि सगळीकडे तो आता तरीसुद्धा आपले प्रयत्न चालूच ठेवतो, जेणेकरून कुठून तरी सई आणि मुक्ताचा पत्ता लागेल. तोपर्यंत आता पोलिसांचा पण प्रयत्न चालू असतो आणि पोलीस जे मिळेल त्याला प्रत्येकाला आता विचारत असतात. इकडे इकडे सागर पण तेच करत असतो. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तो विचारत असतो, तुम्ही पाहिलं का, तुम्ही यांना पाहिलं का? पण कुणीही त्यांना न पाहिल्यामुळे त्याची पुन्हा पुन्हा निराशाच होत असते. हे सगळं चालू असताना आता इकडे मुक्ता गॉगल लावून सईला पूर्णपणे गुंडाळून निघालेली असते. सई म्हणते, मुक्ताई हे किती भारी आहे ना, म्हणजे या सगळ्यामध्ये ही लोक आता पोलीससुद्धा पप्पाला मदत करतायत. मला तर हे खूप थ्रिलिंग वाटते. आपण पप्पाला सापडायचंच नाही आहे. मुक्ता बिचारी सईच्या या इनोसन्सचं काय करू किंवा सईला या सगळ्यामध्ये कसं काय मी हे करू, तिला खरंच कळत नसतं आणि तिला आपण सईसोबत चुकीचं बोलतोय, सईसोबत आपण खोटं बोलतोय याचं वाईटसुद्धा वाटत असतं. लपत छपत दोघीजणी असताना नेमकी मिहिका तिकडे येते आणि मिहिकाला पोलीस मुक्ता आणि सईचा फोटो दाखवतात आणि म्हणतात, तुम्ही या दोघींना कुठे पाहिलंय का? या मॅडम छोट्या मुलीला घेऊन आता पळालेले आहेत आणि त्यामुळे आम्ही त्यांना शोधतोय. तुम्ही जर का त्यांना कुठे पाहिलं असेल ना तर सांगा. त्यावरती मिहिका सांगते, हो हो मी ह्यांना पाहिलंय. असं म्हणत मिहिकाने ॲक्च्युली मुक्ता आणि सईला पाहिलेलं असतं. त्या अपोजिट डिरेक्शनला हात दाखवत ती सांगते, हे बघा अहो इकडून समोरची ती गल्ली आहे ना, त्या साईडच्या गल्लीमध्ये दोघी जणी गेल्यात, तुम्ही तिकडे जा. असं म्हणत ती मुद्दामच आता या पोलिसांना इकडून डिस्ट्रॅक्ट करून दुसरीकडे पाठवते, जेणेकरून तिला आता मुक्ताला आपल्या घरी घेऊन जाता येईल. आणि त्यानंतर पोलीस आता ती म्हटल्याप्रमाणे मग आता पोलीससुद्धा तिकडून निघतात आणि आता ते दुसऱ्या गल्लीत निघतात, मुक्तापासून लांब निघतात. मग आता ताबडतोब मिहिका मुक्ताच्या दिशेने येते आणि मुक्ताकडे पाहायला लागते. काय आहे हे मुक्ताताई, तू काय अवस्था करून घेतलीस सगळी? अगं तुझ्या मागे पोलीस निघालेले आहेत. यावरती मुक्ता सांगायला लागते, काय करू मी, अगं त्या सावनीने माझ्यापुढे कोणताही पर्याय ठेवला नाही आहे आणि त्यामुळे मला हे करणं भाग पडलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे त्यावरती सांगायला लागते मिहिका, अगं तू कुठे जाण्याचा विचार केला होतास? यावरती मुक्ता सांगते, मी न हे हा इथून बाहेर पडण्याचा विचार केला होता. यावरती मिहिका म्हणते, तू कुठूनही जाऊ शकत नाहीस, एअरपोर्ट, बस, सगळ्या ठिकाणी पोलिसांची नाकाबंदी आहे, तू माझ्यासोबत चल, असं म्हणत ती आता आपल्या घरी येण्यासाठी मुक्ताला सांगायला लागते. तोपर्यंत इकडे आता सावनी फोन करत असते आणि लवकरात लवकर मला मुक्ता भेटली पाहिजे असं सगळ्यांना सांगत मग ती शेवटचा पर्याय म्हणून आता फोन करते सागरला आणि सांगते, हे बघ, जर का या सगळ्यामध्ये माझी सई मला भेटली नाही ना तर मी तुम्हाला पोलिसात देईन, मला माझ्या सईची काळजी वाटते. सागर म्हणतो, जा, तुला जे करायचं ते कर, कारण आता माझ्या हातात पण काहीच नाही आहे, मी सुद्धा मुक्ताचा शोधच घेतोय आणि तू हे बोलू नकोस की तुला सईची काळजी वाटते, तुला बदला घ्यायचा आहे मुक्तांचा, तुला ना फक्त जिंकायचं आहे, मुलीची काळजी बिळजी काही नाही आहे. मुलीची काळजी असते ना तर जी मुलगी आता आपल्या आईसोबत राहायला मागत नाही आहे, जी मुक्तासोबत राहायला मागतीये, त्या मुलीच्या बाबतीत तू हे जे काही करतेस ना, हे जे काही बोलतेस ना, ते तू बोलली नसतेस, असं म्हणत सागर आता तुला जे काय करायचं ते कर, मी या सगळ्यामध्ये तुला घाबरतच नाही आहे, कारण मुळातच तुला या सगळ्यामध्ये काहीही पडलेलं नाही आहे, स्वतःच्या मुलीचं ना कुणाचं, असं म्हणत तो आता चिडलेला असतो आणि आता तो चिडून तुला जे करायचे ते कर असं तिला ओरडून सांगतो. सावनी विचार करते, याची तर मजल जरा जास्तच वाढलेली आहे, हा या सगळ्यामध्ये घाबरत नाही आहे किंवा हा या सगळ्यामध्ये काही हेच नाही करत आहे, म्हणजे याला पण नक्की माहीत नाही आहे की मुक्ता कुठे आहे. काय करू काय करू, कुठे शोधू मुक्ताला. तोपर्यंत मिहिका सांगायला लागते, हे बघ ताई, तू इथून वाचून कुठेही जाऊ शकत नाहीयेस, त्यामुळे तू माझ्याच घरी चल. त्यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, मी तुझ्या घरी येऊच शकत नाहीये, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, अगं घाबरू नकोस, हर्षवर्धन नाही आहे इकडे, हर्षवर्धन इथे नसल्यामुळे तुला माझ्या घरी यायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, पण नको. त्यावरती मिहिका म्हणते, अगं असं काय करतेस, सईला घेऊन तू आता कुठे कुठे बघणार आहेस, सईला घेऊन तू कुठे कुठे जाशील, हे बघ पोलिसांची सगळीकडे नजर आहे आणि पोलीस सगळीकडे तैनात आहेत, त्यामुळे तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी तुला पोलिसांच्या नजरेपासून वाचवेन आणि माझ्या घरापेक्षा सेफ घर कुठचंही नाही आहे. अगं हर्ष गेलेला आहे त्याच्या मीटिंगसाठी बाहेर, त्यामुळे काळजी करू नकोस, तो काही इतक्या लवकर येणार नाही आणि तुझं भांडं काही फुटणार नाही आहे, चल, असं म्हणत ती आता इकडे मिहिका या सगळ्यामध्ये आता समजवत असते आणि मुक्ताला पण हे म्हणणं सेफ वाटतं की काहीही झालं तरीसुद्धा आपण आता हिच्यासोबत जाऊया, ते कदाचित सेफ राहील. मग मिहिका तिला समजवते आणि त्यानंतर मग काहीही झालं तरी मुक्ताकडे दुसरा कोणता पर्याय नसल्यामुळे मुक्ता हाच पर्याय निवडते. मग दोघीजणी घरी जायला निघतात. तोपर्यंत आता इकडे इकडे मिहिका सांगायला लागते, चल सई माऊ, आपण आमच्या घरी जाऊया. सई माऊ म्हणते, कुठे? यावरती मग आता ती सांगायला लागते, मी सांगते ना तुला, चल आपण जाऊया. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता सईमाऊ आणि मुक्ताला घेऊन निघते. तिघीही जणी आता इकडे हर्षच्या घरी जायला निघतात. इकडे सावनी विचार करत असते, काय चाललंय हे सगळं, म्हणजे ना मला तर काही कळतच नाहीये की ही मुक्ता गेली कुठे असेल आणि ह्या मुक्ताला मी सोडणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा ही मुक्ता माझ्या तावडीतून सुटली नाही पाहिजे. मला या सगळ्यामध्ये हे करायला निघाले का, मला बरबाद करते का? नाही, मी या मुक्ताला सोडणार नाही. असं म्हणत सावनीच्या डोक्यामध्ये जो प्लॅन चालू असतो तो प्लॅन करण्यासाठी सावनी आता काय करू काय करू असा विचार करत असते. तिच्या पुढे एक अंधार असतो, तिला सुद्धा काहीही कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता मिहिका छानपैकी शिरा बनवते आणि सई माऊच्या इथे येते. सईला सांगते, सई माऊ हे बघ, तुझ्या आवडीचा छानपैकी बदाम टाकून मी शिरा बनवलेला आहे, खाशील ना तू? असं म्हणत ती सईला शिरा देते. सईला मुक्ता सांगते, हो बाळा, तू थोडंफार खाऊन घे, त्याशिवाय तुला बरं नाही वाटणार. काहीही सकाळपासून न खाल्ल्यामुळे तिला भूकसुद्धा लागलेली असते आणि आता आवडीचा शिरा म्हटल्यावरती आता इकडे सई त्याच्यावरती तुटून पडते. सई छानपैकी शिरा खात असते आणि त्यावेळेला मिहिका म्हणते, ताई तू पुढचं काय ठरवलेस? पोलीस सगळीकडे आहेत, तुला काय करायचंय? यावरती मुक्ता सांगायला लागते, काहीही झालं तरी मला इथून बाहेर पडायचं आहे. यावरती मिहिका म्हणते, अगं पण तू नाही ना बाहेर पडू शकत, काहीही झालं तरी पोलिसांना तू काय सांगणार आहेस किंवा पोलीस तुला कसे सोडतील? तू जे पाऊल उचललेस ना ताई, मला असं वाटतं हे पाऊल चुकीचं आहे. म्हणजे असं तू सईला घेऊन निघालेस आणि आत्ता बाहेर पडू नको, तुझ्या अंगात ताप आहे. तू एक काम कर, तुला मी तापाची गोळी देते, तू तापाची गोळी घे आणि आता तू जरा इथल्या इथे आराम कर. ताप वगैरे उतरला की कसं बाहेर पडायचं ते आपण बघूया, सागर जीजूंना वगैरे मी कॉल करते. असं म्हणत ती आता मुक्ताला थांबायला सांगते आणि आता तोपर्यंत ती ड्रॉवर उघडून तिकडून आता तापाची गोळी तिला देण्यासाठी ड्रॉवर उघडते. ती ज्यावेळेला ड्रॉवर उघडते त्यावेळेला मुक्ता पाहते तर त्या ड्रॉवरमध्ये असतं ते म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये घेतल्या जाणाऱ्या गोळ्या आणि त्यामुळे आता इकडे मुक्ताला मिहिकाच्या प्रेग्नन्सीची आठवण येते. मिहिका मुक्ताला शिरा खायला घालते आणि आता त्यानंतर मुक्ता भावूक होते. मुक्ता भावूक होते आणि मिहू मला खरंच माफ कर, मिहू मला माफ कर, म्हणजे तू प्रेग्नंट आहेस आल्यापासून मी तुला एकदाही विचारलं नाही की बाळा तू कशी आहेस, तुला काय त्रास होतोय का? माझंच इकडे बोलणं सगळं चालू आहे. त्यावरती मिहिका म्हणते, ताई काही माझी काळजी करू नकोस, मी व्यवस्थित आहे. मुक्ता खूप भावूक होते आणि खरंच बाळा मला तुझी इतकी काळजी वाटते ना असं म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता इकडे मिहिका आणि मुक्ता तिच्या प्रेग्नन्सीबद्दल बोलतात. प्रेग्नन्सीबद्दल तुला काही त्रास तर नाही होत आहे ना, प्रेग्नन्सीमध्ये तू कोणत्याही बाबतीत चिडचिड करू नको. हे सगळं आता इकडे मुक्ताला मुक्ता समजावून सांगत असते.
इकडे मिहिकाला. मिहिका आता सांगते, हो ताई, काहीच काळजी करू नकोस, मी व्यवस्थित आहे. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये मिहिका मुक्ताला समजवत असते. दोघींचं बोलणं चालू असतं आणि दोघीजणी आता एकमेकींशी चर्चा करत असताना अचानकपणे बेल वाजते. बेल वाजल्यावरती मग आता इकडे मुक्ता घाबरते. मुक्ता सांगायला लागते, काय गं, आता कोण आलं असेल? त्यावरती मग आता इकडे मिहिका म्हणते, तू काळजी करू नकोस, कोण नसेल, कोणीतरी ऑफिसचं वगैरे आलं असेल, त्याला मी बाहेरच्या बाहेर पळवते. तोपर्यंत हर्षचा फोन येतो. हर्षचा फोन आल्यावरती मग जराशी थोडीशी घाबरलेली मिहिका त्याचा फोन हळूच उचलते आणि मिहिका त्याला सांगायला लागते, हां हर्ष बोल. त्यावरती हर्ष सांगतो, मला काहीतरी बोलायचं होतं तुला, म्हणजे खरं सांगू का तर माझी एक फाईल आहे, माझी फाईल या ठिकाणी आहे, तिथे तू जा, ती फाईल घे आणि एक माझा क्लायंट आहे ना, ती फाईल नेण्यासाठी येईल, ती फाईल तू त्याला दे. असं म्हटल्यावर ती मिहिका सांगते, ठीक आहे, जो कोणी येईल त्याला ते मी फाईल देईन. पण त्याच वेळेला अचानकपणे इकडे सई माऊ जोरात बोलते की मला अजून शिरा पाहिजे. आणि हा आवाज ज्या वेळेला तो आता ऐकतो त्यावेळेला त्याला आता धक्काच बसतो. आणि त्याच वेळेला हर्ष म्हणतो, काय गं, कुणाचा आवाज आहे हा, कोण आहे तिकडे? त्यावरती आता मात्र इकडे मिहिका सांगायला लागते, नाही नाही, कोणी नाही आहे. यावरती हर्ष म्हणतो, नाही, मला एखाद्या लहान मुलीचा आवाज आला. त्यावरती मिहिका म्हणते, काही नाही, मी टी व्ही लावलाय ना, टी व्हीमधून आला असेल आवाज. आता हर्षला थोडासा डाऊट आलेला असतो की काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत मग मात्र आता इकडे हर्ष विचार करतो, मी जो आवाज ऐकला तो टी व्हीतला तरी मला वाटला नाही, मग ही खोटं का बोलत होती, नक्कीच काहीतरी गडबड आहे असा हर्ष विचार करत असतो. मीही का विचार करते, ह्या हर्षला काही कळाले तर नसेल ना, हर्षने या सगळ्यामध्ये आता काही डाऊट तर नसेल ना आला, नाही नाही, मला असा कोणताही विचार करायला नको की ज्याच्यामुळे मुक्ताताई घाबरेल. आणि आता ती मुक्ताच्या जवळ येऊन बसते. मुक्ताला पुढे काय करणार आहेस, कसं करणार आहेस असं विचारत असताना इकडे आता सागरची अवस्थासुद्धा बिकट असते. सागर आपल्या रूममध्ये असतो खरा, सगळेजण त्याला समजवत असतात, पण सागरचं लक्ष चित्त थारावरती नसतं. सागर या सगळ्यामध्ये अस्वस्थ असतो आणि त्यावरती इंद्रा म्हणते, काय रे, कुठे गेली असेल मुक्ता, मला तर खूपच टेन्शन आलेलं आहे, कसं मुक्ताला शोधायचं? स्वाती म्हणते, हो ना भाई, खरंच खरंच टेन्शन आले, म्हणजे कशा पद्धतीने मुक्ता या सगळ्यामध्ये आता असेल किंवा मुक्ता या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने हे करेल, मला आम्हाला खरंच टेन्शन आले, किंवा ती कुठे असेल, सुखरूप असेल ना. सागर म्हणतो, मलाच कळत नाही आहे की मुक्ता इतक्या इंटेलिजंट, इतक्या स म्हणजे सौम्यपणे विचार करणाऱ्या, पण जेव्हा एका आईला तिच्या लेकरापासून लांब करण्याची वेळ येते त्यावेळेला मुक्ता आता असं का वागतायत ना, मला खरंच कळत नाहीये. असं म्हणत आता इकडे सागरने या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे हतबल झालेला असतो. कशा पद्धतीने आपण मुक्ताला शोधायचं, कशा पद्धतीने आपण मुक्ताला आता भेटायचं हे काही काही त्याला कळत नसतं आणि तो पूर्णपणे हतबल झालेला असतो. हे सगळं चालू असताना सगळं कोळी कुटुंब अस्वस्थ असतं आणि मिहीर सांगत असतो, आपण काय करूया माहिती आहे का, आपण पोलिसांची मदत घेऊया. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सागर, ऑलरेडी सावनीने पोलिसांना कळवले म्हणून पोलीस ठिकठिकाणी आता तिकडे आहेत आणि त्यामुळे त्यामुळे आपल्याला काहीही करता येत नाही आहे आणि म्हणून मुक्ता जास्त घाबरल्या असतील, त्या पॅनिक झाल्या असतील आणि कदाचित त्या कुठेतरी लपून बसल्या असतील. मिहिका म्हणते, पण मुक्ता वहिनी सेफ असेल ना, असं म्हणत मिहिका या सगळ्यामध्ये आता बोलत असते, कोमलसुद्धा बोलत असते. सागर डोक्याला हात लावून बसलेला असतो. सगळेजण सागरला समजवण्याचा प्रयत्न करत असतात पण सागर सागर अस्वस्थ झालेला असतो. कुणालाच घरात काही कळत नसतं की मुक्ता आणि सई सेफ असतील ना. सागर म्हणतो, माझंच चुकलं, मी या सगळ्यामध्ये ते पेपर नीट वाचले असते ना तर कदाचित माझ्यावरती ही वेळ आलीच नसती. मी या सगळ्यामध्ये आता चुकलोय, खरंच चुकलोय. मुक्ताने माझ्यावरती विश्वास ठेवला नाही कारण माझ्याकडूनच खूप मोठी चूक झालेली आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे सगळेच जण सागरला समजवत असतात आणि सागर सांगत असतो, आत्ता आई तुझ्या एकविरा आईला विचार ना की का हे सगळं माझ्या बाबतीत होतंय. आई एकविरा दरवेळेला तुझं ऐकते ना म्हणणं, मग तू तिला विचार की माझ्याकडे सुख जरासं आशेने यायला लागलं की या सगळ्यामध्ये सुख येत असताना दरवेळेला मला लाथ मारून सुख का बाजूला करतं, मला सांग तू एकवीरा आईला विचारून. आत्ता माझ्याकडे सगळं ठीक होत होतं, मिहीर आपल्या कुटुंबाचा भाग झाला होता, लकीचं आयुष्य सुधारत होतं, कोमलचं आयुष्य सुधारत होतं आणि या सगळ्यामध्ये आता आदित्य आपल्याकडे येणार होता, पण त्याच वेळेला नशिबाने ठोकर दिली. नशिबाने ठोकर देऊन मला इथून असं लाथ मारून इकडे बाहेर काढलेलं आहे. मला खरंच कळत नाही आहे की माझ्या बाबतीत नेहमी असं का होतं. असं म्हणत आता इकडे तो रडायला लागतो. त्यावरती आता इकडे इंद्रा सांगते, आपल्याकडे आई एकविरेवरती विश्वास ठेवण्याच्या पलीकडे काही आहे का पर्याय? नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपण एवढंच करू शकतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर आपल्या डोक्याला हात लावून बसतो. काय करू, कसं करू असं त्याला झालेलं असतं आणि तो पूर्णपणे हतबल झालेला असतो. कशी असेल मुक्ता, कशी असेल सई, ही त्याला काळजी वाटत असते आणि त्यामुळे तो आता एकदम अस्वस्थ असतो. आणि त्यानंतर मग आता इकडे मुक्ताचा ताप थोडा उतरलाय की नाही, तर आता इकडे मिहिका बघत असते की मुक्ताचा ताप उतरलाय का. मुक्ता अजूनही ग्लानीतच असते आणि त्यामुळे मिहिका तिला आता डोक्यावरती असं हात ठेवून बघत असते. आणि त्याच वेळेला मिहिका म्हणते, काय वाटते ताई, ताप उतरलाय, बरं वाटतंय का तुला? त्यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, हो आता मला बरं वाटतंय मिहू. आणि हे सगळं चालू असताना बेल वाजते. बेल वाजल्यावरती मुक्ता घाबरते, कोण आलं असेल ग? त्यावरती आता इकडे मिहिका सांगायला लागते, तू काळजी करू नकोस, कोणी नसेल, फार काही नाही, तू नको चिंता करू. असं म्हणत ती आता दार उघडायला जाते. पण दारामध्ये सावनीला पाहून आता मिहिकाची हादरते. मिहिका विचार करते, अरे बापरे, हिला कळलं असेल का की इकडे मुक्ताताई आहे म्हणून ही इकडे आली असेल का? काहीच कळत नाही आहे की नक्की काय चाललंय. असं म्हणत ती आता वाट पाहत असते की काय ही बोलतीये म्हणून. आणि ती म्हणते, तू आणि इथे, तू इथे कशाला आलेली आहेस, तुझा काय संबंध, हर्ष इकडे नाही आहे. त्यावरती आता इकडे सावनी म्हणते, काय ग, तुला तर फारच घाई लागले मला इकडून घालवायची, काय चाललंय तरी काय तुझं? असं म्हणत मुद्दामच सावनी या सगळ्यामध्ये मिहिकाला छेडते. मिहिका म्हणते, तुझं काय काम आहे ते सांग आणि निघ तू इथून. सावनी म्हणते, अरे बापरे, तुला तर तोंड पण फुटलं ना. यावरती मिहिका म्हणते, हो, या घरात येण्याची तुला काहीही गरज नाही आहे, ही गोष्ट तू लक्षात ठेव, निघ इथून. असं म्हणत ती आता सावनीला तिथून हकलण्याचा प्रयत्न करत असते. सावनी किती महाबिलंदर. सावनी सांगते, हे बघ, माझं तुझ्याकडे काम आहे. मिहिका दार लावायला निघते. तिला भीती असते की काहीही झालं तरीसुद्धा जर का ही सावनी आतमध्ये शिरली आणि हिने मुक्ताला पाहिलं तर माझं काही खरं नाही आहे आणि मुक्ताताईला ही पुन्हा पोलिसांच्या ताब्यात येईल. म्हणून आता ती दार लावायला निघते. त्यावरती सावनी म्हणते, काय गं, तुला इतकी घाई काय दार लावायची? मला हर्षवर्धनने इकडे पाठवले. हर्षवर्धनने पाठवलंय म्हटल्यावरती आता मिहिकाला अजून भीती वाटते की हर्षने फोनवरचं बोलणं ऐकलं असेल का, हर्षला कळालं असेल का की इकडे सई आहे म्हणून म्हणून त्यांनी बोलवलंय का, नक्की काय असेल. तिला आता विचार करून करून तिचं डोकं आता फुटायची वेळ येते. त्यावेळेला ती म्हणते, काम काय, तुला हर्षने का पाठवलंय? मग आता ती सांगते, काही नाही, टेबलावरती एक फाईल आहे ती घ्यायला. मग मिहिकाला आठवतं की हर्षने आपल्याला त्याच कारणासाठी फोन केला होता, टेबलावरची फाईल नेण्यासाठी कोणीतरी येईल त्याला फाईल द्यायला सांगायला. मग ती म्हणते ठीक आहे. आणि ती आतून आपल्या नोकराला बोलवते आणि सांगते, टेबलावरती जी सरांनी फाईल ठेवलेली आहे ना ती फाईल घेऊन ये बरं. असं म्हटल्यावर ती नोकर आतमध्ये जातो, ती फाईल घेऊन येतो आणि दारातच ती आता फाईल परस्पर तिकडे सावनीला देते आणि ही घे फाईल आणि निघ इथून असं म्हणायला लागते. त्यावरती मग सावनी तिच्याकडे पाहते आणि काय गं, तुला तर मला इकडून काढायची भरपूर घाई झालेली दिसते, थांब येऊ दे की घरात मला. त्यावरती मिहिका सांगायला लागते, माझ्या घरात तुला स्थान नाहीये, निघ तू इथून. असं म्हणत मिहिका तिला या सगळ्यामध्ये तिकडून जायला सांगत असते. त्यावेळेला मुक्ता आणि सई हे सगळं पाहत असतात आणि आता जर ही घरात आली तर काही खरं नाही, त्यामुळे मुक्ता पूर्णपणे घाबरलेली असते. तिकडे आता सावनी उभी राहून ती आता ती फाईल पाहायला लागते. फाईल पाहता पाहता मिहिका दारातच उभी असते. सावनीला डाऊट येतो अशी काय ही दारातून बाजूला का होत नाहीये? काय झालंय नक्की? अशी दारात काही उभी आहे? काय ग, काय झालं, दारात का उभी आहेस? आत येऊ का मी? मी ही का आत येऊ देत नाही. आता सावनीला साधारण डाऊट यायला लागतो. मग त्याच वेळेला मुक्ता विचार करते, नाही नाही, ही जर का आतमध्ये आली तर माझा खूप मोठा प्रॉब्लेम होईल, सईला माझ्याकडून पुन्हा हिरावून घेईन, मला पळायला पाहिजे. मग मुक्ता जे कळेल जे पटेल मनाला ते सगळं करायला तयार होते आणि ती आता बॅक साईडने सावनीच्या नजर चुकवून आपल्या सई माऊला घेऊन आता बॅक साईडने बाहेर पडते, जेणेकरून सावनी ज्या वेळेला आतमध्ये त्यावेळेला तिला आपण दिसणार नाही. आणि तोपर्यंत मिहिका तिला फोनवरती बोलण्या म्हणजे तिला बोलण्यामध्ये गुंतवून ठेवते. सावनी आणि मिहिका बोलत असेपर्यंत मुक्ता तिकडून पळते आणि या पळण्याच्या गडबडीत आता सावनीने शोधायला नको म्हणून ती मागे पुढे बघतच नाही. सईला घेऊन भेरधाव वेगाने धावायला लागते. समोर एक ट्रक येतो आणि मुक्ता थांबते. तोपर्यंत सागरला कॉल झालेला असतो पोलिसांचा की तुम्ही पोलीस स्टेशनला या. एका बाईची आणि एका मुलीची, साधारण मुक्ता आणि सई इतक्याच वयाच्या बाईची आणि मुलीची डेड बॉडी आम्हाला सापडलेली आहे. सागरचा आता जीव पूर्णपणे आपला पूर्णपणे जीव त्याचा गळ्यापर्यंत येतो आणि तो म्हणतो नाही नाही, ती मुक्ता आणि सई असू शकत नाही. यावरती पोलीस सांगतात, हे बघा, आम्ही तुम्हाला आयडेंटिफिकेशन करण्यासाठी बोलवतो आहोत, तुम्ही या इकडे आयडेंटिफाय करा, त्या नसतील तर चांगलंच आहे, पण आम्हाला ही प्रोसिजर करायला पाहिजे. जसा फोन आता इकडे सागरला जातो तसाच फोन सावनीला सुद्धा जातो. सावनीसुद्धा हादरते, आपल्या मुलीची ही अवस्था, तिला ते असण्यापेक्षा या सगळ्यामध्ये आपण हरतोय अशी चिंता वाटायला लागते. तोपर्यंत आता इकडे पोलीस सांगतात, या तुम्ही, मी तुम्हाला सगळं काही सांगतो. असं म्हटल्यावरती सागर आता बॉडी आयडेंटिफिकेशन करण्यासाठी तिकडे आलेला असतो आणि पाहतो तर दोन बॉडी असतात, पण त्याची हिंमत होत नाही की तो या सगळ्यामध्ये बॉडीच्या वरचा आता पांढरा कपडा काढेल आणि या सगळ्यामध्ये तो आता हे पाहिल आणि त्यामुळे सागर हादरलेला असतो. सागर म्हणतो, नाही, मी नाही हे करू शकत. यावरती लक्की आणि मिहीर त्याला सांगत असतात, दादूस तुला हे करायलाच लागेल. असं म्हणत ते दोघं जण आता सागरला थांबवण्याचा प्रयत्न करतात. सागर काही ऐकायला तयार नसतो. सागर म्हणतो, नाही, मी नाही हे करू शकत आणि सागर आता हे करण्यासाठी नकार देत असतो. पण तोपर्यंत पोलीस सांगतात, तुम्हाला हे करायलाच लागेल. आता हे ज्या वेळेला तो हे काढेल तेव्हा ही मुक्ता आणि सई नाही आहे हे लक्षात येईल. मुक्ता आणि सई कुठेतरी सेफ आहेत हे समजल्यावरती सागरचा जीव भांड्यात पडणार.